हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुळदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सण वार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास शेतकरी दादाचा सण बैलपोळा या संबंधित महत्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके 1946 क्रोधिनाम संवत्सर दक्षिणायन शरद ऋतू श्रावण मास कृष्ण पक्ष. येत्या सोमवार दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजी श्रावणी दर्श सोमवती अमावस्या तसेच बैलपोळा देखील आहे. शेतकरी वर्गाचा सर्वात मोठा सण, शिवाय भगवान शिवाच्या वाहनाचा म्हणजे नंदीचा, वृषभ म्हणजे बैलाचा प्रतिनिधी नंदी, तेव्हा ओघाने चाले की बैलधारी शेतकरी वर्गाचा हा फार मोठा सण आहे मित्रांनो. अशा प्रामाणिक कष्टाळू आणि अत्यंत उपयोगी बैलाची शेतकरी त्यांच्या परंपरेने सर्वतोपरी पूजा करतो. या सणाचा आपला संबंध जन्मजन्मीचा आहे, कारण आपला पिंड अन्नावर पोसला जातो मित्रांनो, आणि अन्न हे परब्रह्म आहे. अन्नाचा पुरवठा आपणाला शेतकरी दादा करतो, तेव्हा शेतकरी दादा आपला मित्र झाला मित्रांनो. तेव्हा बैलाचे आजच्या दिवशी विधिवत पूजन करणे आपले आद्य कर्तव्य ठरते मित्रांनो. म्हणून आपल्या सारख्या इतर लोकांनी जिवंत बैल जेथे असेल तेथे आपल्या घरातील सवाष्ण स्त्रीने डोक्यावर पदर घेऊन या ठिकाणी जाऊन बैलाची पंचोपचार पूजा करायची, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. गायवासराची जशी आपण पूजा करतो त्याचप्रमाणे येथे देखील या बैलाची आपल्याला मालकाच्या परवानगीने पूजा करायची आहे, पण विधिवत करायची आहे. सकाळच्या पूजेत यासाठी आपण संकल्प सोडायचा आहे मित्रांनो. प्रथम देववंदना घ्यायची, प्राणायाम आचमन करायचं आहे. आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी घ्यायचंय, थोड्या अक्षताने एक फुल व फुलाची पाकळी घ्यायची. आपण जसा पूजेचा संकल्प सोडतो त्या संकल्पामध्येच हा संकल्प आपल्याला ऍड करायचा आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. नव्याने आपल्याला काही संकल्प सोडायचा नाहीये आणि हा संकल्प आता म्हणायला सुरुवात करायची. हर ओम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्ध श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू श्रावण मासे कृष्ण पक्षे सोमवार वासरे मघा नक्षत्रे शिवयोगे चतुष्पाद करणे अमावस्या शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न में कडप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार वृषभ पूजनम एवं नंदी पूजनम करिष्ये. आपल्या तर याच ठिकाणी हा संकल्प संपल्यामुळे आपल्या उजव्या हाताच्या तळहातून संकल्पाचे जे पाणी आहे ते समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, पूजा जी आपल्याला करायची ती ओम श्री नंदिकेश्वराय नमः हा मंत्र म्हणत आपल्याला या वृषभाची पूजा करायची आहे. प्रथम वृषभाचे पायावर आपल्याला पाणी ओतायचे. त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर पाठीवर नवीन वस्त्र घालायचे, कपाळी हळद कुंकू अक्षत लावायचे, फुलांचा हार घालायचा आहे, धूप दीप ओवाळायचे, पूर्णाचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा खाऊ घालायचा आहे, नमस्कार करायचा आहे, थोडा दुरूनच करायचा आहे, प्रदक्षिणा घालायची दुरूनच आणि दक्षिणा स्वरूप काही रक्कम मालकाला आपण अवश्य द्यायची. मित्रांनो, बैल आणि आपल्यामध्ये थोडासा अंतर ठेवून सावधगिरीने या वृषभाची बैलाची पूजा आपल्याला करायची हे लक्षात घ्या मित्रांनो, कारण आपल्याला कुठल्याही प्रकारचे त्यापासून इजा होणार नाही याची दक्षता आपणच घ्यायची. मित्रांनो, आपणाला जर जिवंत बैल वरील प्रमाणे पूजासाठी मिळाला नाही तर मग दुसरा पर्याय असा आहे की आपण जवळच्या जागृत शिवमंदिरात जाऊन प्रथम नंदीची वरील प्रमाणे बेलपत्र व सफेद फुलाने पूजा करावी, नंतर शिवलिंगाची रुद्राभिषेकाने पूजा करावी. यासाठी भस्म, जानवेजोड, धोतर, उपर्ण लागेल मित्रांनो. पूजेच्या शेवटी मंत्रजप आपल्याला अवश्य करायचा आहे. पहिल्यांदा आपल्याला नंदीचा मंत्र घ्यायचा आहे. ओम तत्पुरुषाय विद्महे चक्रतुंडाय धीमहि तन्नो नंदी प्रचोदयात. आणि त्यानंतर महादेवाचा मंत्र घ्यायचा आहे. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात. या वेळेपर्यंत मात्र आपल्याला उपवास करायचा आहे मित्रांनो. घरी येऊन उपवास सोडायचा आहे. पंचपक्वान्नाचा घरातील सर्वांनी आस्वाद घ्यायचा आहे मित्रांनो. या व्यतिरिक्त कोणत्याही प्रकारे वृषभ पूजन करू नये मित्रांनो. कागदावरील चित्राची तर नाहीच नाही, पण मातीच्या बैलाची देखील नाही. मातीच्या बैलांची पूजा करायची असेल तर पंडितामार्फत बैलाची प्राणप्रतिष्ठा प्रथम आपल्याला करायची, करून घ्यायची, वरील प्रमाणे पूजा करायची, तरच अशा पूजेचे फळ आपणास मिळण्याची शक्यता असते, अन्यथा आपणास काही मिळणार नाही फलसिद्धी मित्रांनो, हे लक्षात घ्या. आपल्या शेतकरी दादाला माझे सांगणे असे आहे की मान सन्मान प्रतिष्ठा मिळण्यासाठी कोणत्याही जीवघेण्या स्पर्धेत भाग घेऊ नका. बैलांच्या मिरवणुकीत भाग घ्या, परंतु बैलगाडीच्या शर्यतीत भाग घेऊ नका. मग किती मोठा राजकीय नेता या समारंभाला हजर असला तरी मित्रांनो, त्याला भुरळून जाऊन आपण स्पर्धेमध्ये भाग घेऊ नका. आपला स्वतःचा बैलांचा व बैलगाडीचा विमा सरकारने उतरवला असेल तर शिवाय विम्याचे हप्ते सरकारच भरणार असेल तर तसेच आपण स्वतः आपल्या कुटुंबाचा एकमेव आधार नसाल तर स्पर्धेस पात्र असाल तर अवश्य अशा जीवघेण्या स्पर्धेत भाग घ्या मित्रांनो. आपला भारत देश कृषी प्रधान असूनही या सणाला सार्वजनिक सुट्टी याही वर्षी सरकारने दिलेली नाही. तरी देखील आपल्या घरचे सदस्य नोकरी व्यवसायानिमित्त बाहेरगावी असतील तर शेतकरी दादाने त्यांना बोलवावून घ्यायचं आहे या सणाला मुद्दामून आणि आनंदाने सर्वांनी मिळून हा बैलपोळा सण साजरा करायचा आहे मित्रांनो. थोडी थोडकी शेती करूनही आपला शेतकरी दादा आपले कुटुंब पोसण्यास असमर्थ असतात. सरकारने अशा कुटुंबातील किमान एका सदस्याला सरकारी नोकरीत कायमस्वरूपी सामावून घ्यावे, जेणेकरून आपला शेतकरी दादा आत्महत्या करण्यास प्रवृत्त होणार नाही. मग कारण कर्जाचे असो वा नैसर्गिक आपत्तीचे असो वा वैयक्तिक असो, कारण आपला शेतकरी दादा सुखात आनंदात असेल तर आपणही सदैव आनंदात सुखात असणार यात शंका नसावी मित्रांनो, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा बैलपोळा संबंधीचा जो व्हिडिओ तो मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मते सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम महादेव.